साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेराशे रुपये, ते सव्वा तेराशे, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये.
म्हणा तेरा रुपये.
कुणी का रे? साडे तेराशे रुपये, साडे तेराशे, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये,
ते भारी निघ, ते भारी निघार. म्हणा चौदा.
म्हणा एन एस माडा चौदा.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे.
करा केएम, चला
काय करू रे?
गेम.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये.
केएम करा. साडे
गेम कर. हे बोला एकोणीस वाईट बोला. हा पाचशे, सहाशे, सातशे रुपये,
अठरा.
आठ.
सातशे रुपये, सातशे, सव्वा सात, साडेसात, आठ, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये आला होतो.
आठ. येणच करा. साडे.
आणि साडेआठशे रुपये, पावणे नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे
करा नाही नाही नऊशे.
अकरा रुपये.
पंच्याहत्तर, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, तेरा, चौदा, चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा.
चौदा रुपये.
शेळके पाटील सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये.
साडे काय नाही, जोड बीड नाही त्याच्यात.
अजून एक रे, अजून एक जोडे म्हणतोय.
ते होते भो, ते म्हणले मुक्त जोड
शेळके पाटील इकडून या तुम्ही.
तुझ्या हाताने येऊ का?
आहे, नाही घ्यायचं, मुक्कल जोड आहे.
म्हणा पंधरा. दीड हजार, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये, दीड हजार, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये.
जोड आहे त्या. चला ना आता जोड आहे त्या. जोड आहे ना हो.
जोड नाही रे, एकाच अर्धा आहे. सव्वा पंधरा,
अहो, सव्वा चौदा.
काय नाही मी
पंधरा झालते.
नाही सव्वा पंधरा,
हा का? अहो ते सव्वा चौदा म्हणतोय हो.
सव्वा पंधरा ना, सव्वा पंधरा मला नाही तू सव्वा पंधरा
हा, त्याला काय
पंधरा माझे
नाही, सव्वा पंधरा मला जो होतो.
मी सव्वा चौदा म्हणतो.
माडा.
साडे पंधराशे.
अरे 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 अरे, कोणत्या शाळेत होते?
साडे
सव्वा
काय त्याला माडाला आता काय साडेपंधरा पक्का आहे ना ते.
किती पण साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये.
एम एम
डबल ए आम्हाला पाचशे, सातशे, आठशे, एक
आठशे हजार
एक हजार माडा.
हजार, अकराशे रुपये येण्यास.
अकरा
अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेराशे रुपये, तेराशे रुपये.
तेरा.
वारे साहेब बघा, तेराशे रुपये, तेराशे, सव्वा तेराशे रुपये, दीड हजार, दीड हजार रुपये.
आठ पंधराशे.
कोणी आपले, कोणी का, कोणी का? पंधराशे पंचवीस रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये.
साडे चला आता.
किती बोला तुला? साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडेसातशे रुपये, पावणे आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये.
सव्वा साडे म्हणा आठ द्या.
ए मानी इकडे बघ, ए विजू हो, सव्वा आठशे झाले बघ.
आणि बघा दिले ए मानी नीला इकडे चालले.
साडेआठ, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये. विजू भाऊचे येत रे.
हा
बोलून घ्या आता, बोलून घ्या.
साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये. बोलून घ्या, परत लपडू नको.
करा नाही रे.
साडेआठशे रुपये.
करा, आपलाच माणूस आहे.
शेळके पाटील चांगलं आहे ते, नाही चांगलं आहे, क्वालिटी चांगलं आहे.
चांगले ना म्हणा नऊशे.
नऊशे, नऊशे रुपये करा येणे. साडेचारशे, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे, सव्वा पाचशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये एस के कार.
एस के करा एस के. अहो सहाशे एस के.
हा सहाशे, सातशे, सव्वा सात,
माडा आहे सातशे मला, चला.
हजार.
एक हजार. तुला मानायचं मला एक हजार म्हणतोय तो. एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये एन एस कार.
हा वा वा येणेच
हे मला एक हजार, अकरा, बारा आहे. सुभाष खाली होत रे जोडे का बघ.
काय नेमकं पा
सहाशे रुपये, सातशे रुपये कुणाला रे?
जोड येतो.
जोड मिक्स आहे सुभाष.
पाचशे हजार मानावर.
आठशे, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस रुपये,
माझे माझे
पन्नास करा.
पन्नास रुपये, अकराशे रुपये. हो, तुम्ही कसं काय म्हणता आपली नाही?
काय झालं की शेठ?
अकराशे झाले तर ते माझे नाही म्हणते.
जोड आहे पण हा मुका जोड आहे.
माझे नाही. रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये करणे तुम्हाला किती? हा, तीनशे, चारशे, पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
पाचशे.
येस हजार पाचशे, सहाशे, सातशे, आठशे,
साडे हजार
अकरा.
साडे अकरा, अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा,
तेरा.
कोणी देऊ?
तेराशे रुपये. हे नाही का शुक्राचा पुतण्या?
चला ना आता, कशाला गोणी नका फोडू.
हा, शिरके शिरके.
वजन घटतं माझं, नका. वजन घटलंय त्यांचं का परवा चला राव, एवढे मोठी बीट देऊन.
हा हा तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेरा, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, दीड हजार, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये, दीड हजार देऊ का रे?
साडे तेरा, चौदा.
दीड हजार रुपये, दीड हजार, एक हजार, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे,
एक हजार चला. एका मांडा ना वारे पाटील, करा ना. मांडा वारे पाटील. बारा, अकरा, बारा.
सव्वा
बारा, सव्वा बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये,
तेरा. हॅलो.
ते सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे रुपये. एस के कार तुम्हाला किती?
मांडा सहाशे हजार.
पाचशे, सहाशे, एक हजार.
ही बोडा बरं.
कोणी कापरे?
पंचवीस.
कोणी कापची लागेल ती काय देत आहे?
करा पाचशे मग.
आम्हाला पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, एक हजार
एक हजार चला.
पंचवीस.
पंचवीस, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये. काय करू?
हा करा, तुम्हाला काय करायचं मार्गी.
येणे.